सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारतमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, आपण एक नवीन शो आपल्यासाठी घेऊन येत आहोत ज्याचं नाव आहे सक्षम भारतीय. जी हा, या शोच्या माध्यमातून आपण अशा व्यक्तींसोबत चर्चा करणार आहोत की ज्या व्यक्तींनी कोणत्या तरी क्षेत्रामध्ये एक चांगलं प्रावीण्य मिळवलं. सक्षम भारत टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे आणि सोबतच आज सक्षम भारतीय हा आमचा पहिला शो आम्ही सुरू करत आहोत आणि पहिल्याच गेस्ट यामध्ये तुम्ही आहात. आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आमच्या दर्शकांना आपलं परिचय द्यायचा आहे.
माझं नाव पूर्ण लता उमाकांत ढोक.
सध्या आपण आता काय कोणत्या पदावरती आणि काय कार्य आहात?
आता सध्या मी राजकीय क्षेत्रात कार्यकर्ते म्हणून आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अंधश्रद्धा व्यसनमुक्ती निर्मूलन समिती दक्षिण शाखा नागपूरची मी जिल्हा उपाध्यक्ष आहे.
अच्छा, बघा, एक सामाजिक कार्यासोबत सोबतच अंधश्रद्धा निर्मूलन, अंधश्रद्धा जिकडे तिकडे वाढत चालली आहे, तर अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्यसुद्धा ह्या करत आहेत. लग्नाच्या अगोदरचा जो काळ, जन्मापासून तुमचं जो प्राथमिक शिक्षण आहे, मग दुय्यमिक शिक्षण जो झालो आहे, तो काळ कसा होता आणि त्या शिक्षणाची पार्श्वभूमी काय होती?
मी भंडारा जिल्हा तालुका लाखांदूर इथली नामदेवराव शिवगडे त्यांची मी लहान मुलगी आहे आणि माझं प्राथमिक शिक्षण लाखांदूर तालुक्यामध्येच झालेलं आहे. आणि मग आफ्टर मॅरेज नंतर दुसरं शिक्षण झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन तर नंतर शिक्षण झालंय माझं. ऍक्च्युली गावातच शिक्षण झालं वडिलाकडे माझं. वडील अष्टपैलू कलावंत होते, साहित्य क्षेत्र, मूर्तिकार, नाट्य कलावंत घडवले त्यांनी. तर ते सगळं वारसा आम्हाला वडिलाकडूनच आलेला आहे. सुरुवातीला जसं आपण लग्न होतो, मग एक ती पत्नी बनते आणि आई पण बनते. तर त्या आई आणि पत्नी याच्या दोन्ही विभागात ती आई पहिल्यांदा पूर्ण त्याच्यामध्ये सामावून जाते. तर त्यावेळेस तिचं काहीतरी ते काम असतं, तो थांबून जातं. मग नंतर माझे मुलं जेव्हा शाळेत जाऊ लागले तर मला तो उर्वरित म्हणजे वेळ मिळायची. त्या वेळेमध्ये मला लग्नानंतर माझ्या मिस्टरांमुळे, माझ्या पतीमुळे त्यांनी मला ह्या भागा म्हणजे माझी इच्छा बघितली की काहीतरी करू शकते बाई. तर मला त्यावेळेस त्याला जाणीव झाली की चला आपण घरी नाही बसायचं, काहीतरी करायचं, सामाजिक कार्यात करायचं, राजकीय क्षेत्रात करायचं आणि धार्मिक क्षेत्रात पण करायचं. आणि त्यावेळेस शिक्षण सुद्धा घेणे महत्वाचं होतं मला, कारण माझं शिक्षण थांबलेलं होतं लग्नामुळे, तर तो शिक्षण मला पूर्ण करायचं होतं.
की जेव्हा तुम्हाला असं काही प्रसंग आला असेल की समाजकार्य, राजकारण की मग परिवार, असा कधी प्रसंग आला का?
बरेचदा आले हे वाले प्रसंग, पण माझ्या पाठीशी माझं पाठबळ होतं माझे पती.
हम्म.
तर त्याच्यामुळे मला ते थोडे म्हणजे ताकद मिळत होती त्यांच्याकडून. तर असे आले काही घरच्यांनी म्हटले आमचे काही, आता आमचे सासू सासरे होते, त्यांनी पण म्हटले की वेळ कशी घालवेल ही, आता समाजकार्यात चालली, वडिलासारखीच झाली ही, तर घराकडे हिची लक्ष राहणार नाही, कारण आमच्या वडिलाचं राहत नव्हतं, आईच सांभाळायची, तर त्याच्यामुळे चिंता.
हम्म, हम्म. अच्छा.
आता माझा मुलगा वेल्थ मॅनेजर म्हणून दिल्लीला आहे.
अच्छा.
एक वर्ष तो फॉरेनला होता आणि लहान आर्किटेक्ट आहे.
हम्म. अरे वा. जसं बघा एक सांगण्याचं म्हणजे सक्षम भारतीय आपण जो म्हणतो आहोत, तर हे खरंच उपमा यांना देण्यायोग्य आहे. कारण एक परिवारामध्ये एखाद्या सुनेनी किंवा मुलीनी जर एखादी कार्य करायचं म्हटलं, एक मुलीची जर सोडा, आपण सुनेची आपण चर्चा करत आहोत, सुनेबद्दल घेऊया, तर घरच्यांचं म्हणणं की मुलांकडे कोण बघणार, मग घरी सासरे आहेत, पती कामावर येतो आहे, त्यांचं काम असतात. पण एक खरंच शिकण्यासारखं व त्यांच्या जीवनकार्यामधून एक काहीतरी आत्मसात करण्याला एक गोष्ट आहे की जे कोणी व्यक्ती परिवारातील सुनेला कार्य करू देत नाही या जर असे विचार करतात की एवढं कसं होणार, तर हे खरंच जर केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, हे जे म्हणतो आपण, हे खरं यांनी करून दाखवलं आहे की एवढं सारं परिवाराला वेळ देणे, समाजकार्य, थोडा बहुत राजकारण, हे सगळ्या धडपड आणि शिक्षणसुद्धा हे करून सुद्धा आज त्यांचे मुलं सेटल आहेत. एक मुलगा फॉरेनला जाऊन आला आहे, दिल्लीला आता वेल सेटल झालेला आहे आणि दुसरा पण सेटल होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे यांचे जे कार्य आहेत हे कुठं ना कुठं लयाला लागले आणि खरंच हे सक्षम भारतीय आहेत. आता तुमचं एक सगळं सेटल झालं, इन फ्युचरमध्ये आता काय तुमचं आहे की काय करावंसं आहे तुम्हाला आता?
आता काही नाही, फक्त मुलं किती सेटल झाले तरी माझी आजही इच्छा आहे की त्यांनी एक चांगलं उत्कृष्ट नागरिक म्हणून जगावं समाजात वावरताना.
बरोबर. हम्म.
आणि याआधी पण मी माझ्या मुलांचे मार्कशीट सुद्धा नाही बघितले, कारण माझे मुलं त्या लाईनीत होते आणि तो आनंद होतो मला की ऑफिसर जरी नाही बनले बा, पण एक समाजाचे तुम्ही समाजात वावरताना एक चांगले सक्षम नागरिक बनावं, ही इच्छा होती माझी.
बरोबर.
कारण एक किस्सा सांगते थोडासा, काय माझे सासरे होते तेव्हा ते एकदा गडचिरोलीला आले आणि मी मुलांना असं धावपकडीमध्ये त्यांचे शूज वगैरे घालून देत होते, तेव्हा ते मला बोलले, बघ म्हणे, माझं नाव घेतलं लता म्हणून, तू बघ म्हणे, तू एवढं मेहनत करत आहे, पण माझा मुलगा लांब ड्युटी करतो आणि तू मुलाला धरून राहत आहे चांगल्या ठिकाणी, साहजिकच आहे मुलगा त्यांचं तिकडे, तर माझी सून चांगली सुखात आहे बा. तर ते खूप बोलले, तो वाक्य मी आजही विसरत नाही. तर त्यांनी म्हणाले की चांगले जर मुलं निघाले तर तुझंच नाव होणार आणि वाईट पण निघाले तर तुझ्यावरच येणार, माझ्या मुलावर येणार नाही. फक्त तुझी ही आता परीक्षा आहे, तू याच्यात पास होऊन दाखव. तर हे वाक्य मला त्यावेळेस समजले नाही, पण ते गावाला गेल्यानंतर मामाजी असे का बोलले म्हणून ते थोडंसं डोक्यात आलं माझ्या. आणि मी तेव्हापासून मग माझ्या मुलांना जाणीव करून देत होती की आपला बाप तिकडे जंगलात ड्युटी करतो बा, पण आम्हाला चांगल्या ठिकाणी ठेवतो, तर त्यात तुम्हाला परिश्रम करायचा आहे, तुम्हाला चांगल्या मार्गाने वागायचं आहे, चांगल्या लोकांची संगत करायची आहे. हे चांगलं ध्येय धरून तुम्ही ऑफिसर झाले तरी नाही झाले तरी चालेल, साधी नोकरी मिळाली तुम्हाला, साधे कमवाल तरी चालेल, पण एक चांगला सक्षम नागरिक बनावं, ही माझी इच्छा होती आणि ती आजही मी आता आनंदित आहे. आता समोर ते का बनणार, अजून समोर किती जाणार त्याचं काही नाही आहे मला, पण आता ह्या ठिकाणी ते व्यवस्थित आहेत, एका ध्येय धोरणात आहे. आणि एक म्हणजे आवर्जून सांगते की निर्व्यसनी आहेत माझे दोन्ही मुलं आणि त्या क्षेत्रात मी काम करते तर आणखी मला जास्त आनंद आहे आणि माझे मिस्टर सुद्धा निर्व्यसनी आहेत.
एक खूप मोठी परत एक गोष्ट की बघा की ते म्हणतात की काय ते वाल्मिकीच्या घरी डाकू आणि काहीतरी अशी एक म्हण आहे की नोकरीवाल्यांच्या घरचे मुलं आहे जनरली जास्तीत जास्त व्यसनाधीन आपल्याला पाहायला मिळतात. परंतु इथं बघा, <coughs> आपण मुलांना 24 तास आपल्या डोळ्यासमोर जरी ठेवलं तरी आपण जे त्यांना घडवायचा प्रयत्न ते घडत नाही. परंतु ते आपलं परिवार, आपलं समाजकार्य, शिक्षण सगळ्या गोष्टी करून फक्त मुलांना जाणीव की बघ की अशी अशी परिस्थिती आहे, अशा परिस्थितीतून आपण करत आहोत. तर एक नोकरीवाल्यांचा मुलगा म्हटलं त्यांना काही जनरली शिक्षक म्हटलं तर एक मेंटॅलिटी असते की शिक्षकांना भरपूर काही मिळते. पण भरपूर काही मिळत असताना सुद्धा कोणत्याही प्रकारचं व्यसन न लागता दोन्ही मुले आज निर्व्यसनी या मार्गावर चालून मार्गक्रमण करून चांगल्याने जीवन व्यतीत करत आहेत आणि सेटल होत आहेत. त्यांचा चेहऱ्यावरचा जो हास्य जो आहे, हा जो हास्य आहे हा एकदम म्हणजे गुंतागुंतीचं नाही तर एक मोकळं हास्य आपल्याला जाणवते की खरंच त्या सक्षम भारतीय ठरले आहेत. आता आपण एक फोन इन कार्यक्रम घेऊया याच्यामध्ये की जसं तुम्ही म्हणताय की आमच्या मिस्टरांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे, तर त्यांच्या पण आपण जाणून घेऊया की खरंच त्यांना या काळामध्ये काय वेदना झाल्या आणि त्यांची काय मनस्थिती होती की खरंच त्या काळामध्ये त्यांना किती तुम्ही वेळ देऊ शकत होत्या आणि किती नाही, तर त्यांच्याकडून सुद्धा आपण बोलून घेऊया. तर आता नंतरचा स्टेप आहे फोन इनचा.
जिनको कॉल किया है वो जल्द ही आपका कॉल उठाएंगे.
हॅलो.
हॅलो.
हां.
हां, नमस्कार सर, मी सक्षम भारत टीव्हीमधून श्रीकांत बोलतो आहे.
नमस्कार, नमस्कार.
हां सर, आज आम्ही तुमच्या घरी तुमच्या मिसेस आहेत त्यांची आज मुलाखत घेत आहोत आमच्या सक्षम भारती शोमध्ये. तर त्यांचे जे आम्ही कार्य आता त्यांच्यातून ऐकले आहेत, आज आम्ही तुम्हाला तुमच्याकडून पण जाणून घेऊ इच्छितो आहेत की ऑलरेडी त्या समाजकार्य फॅमिलीमधून आहेत हे तुम्हाला माहीत असताना सुद्धा तुम्ही एक जीवनसंगिनी म्हणून त्यांचं चयन केलं आहे आणि त्यांच्या सांगण्यानुसार की लग्नानंतर, लग्ना आधी तर नाही पण लग्नानंतर जी त्यांना समाजकार्यासाठी आणि शिक्षणासाठी जी प्रेरणा मिळाली तुमच्यापासून मिळाली असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं. हो.
तर तुमचे हे सहकार्य जे मिळाले, तर कधी असा प्रसंग आला का की असं तुम्हाला कधी वाटलं की आता तुम्हाला किंवा परिवाराला वेळ कमी देता हे समाजकार्याला या राजकारणाला जास्त वेळ देत आहे बा, अशी खंत तुम्हाला कधी वाटली का?
नाही, तशी खंत कधी वाटली नाही, कारण समाजकारणाचा म्हणजे समाजकारणाचे धडे घरूनच तिला मिळालेले आहेत.
हां हां.
आणि माझ्याकडे आल्यानंतर तर मी पण नेहमीच स्त्री पुरुष समतेचा पुरस्कर्ता असल्यामुळे मला कायम असं वाटायचं की स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करायला पाहिजे, समाजासाठी काहीतरी कार्य करायला पाहिजे. आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा आदर्श घेऊन मी पूर्ण सहकार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिच्या पाठीशी उभा राहण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तिला शिक्षणासाठी पण मदत केलेली आहे. आणि समाजकारणासाठी पूर्णपणे माझं सहकार्य तिला असते आणि तिला समाजकारणाची आवड आहे. त्याच्यामुळे समाजकारण करताना म्हणजे घर सांभाळून समाजकारणामध्ये बाहेर जात असताना कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं काही वाटलं नाही की वेळ कमी पडतो किंवा काही नाही, आणि आम्ही सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं सांभाळून ती समाजकारण करते याचा मला अभिमान वाटतो.
ओके. फोन इन कार्यक्रमात त्यांच्या मिस्टरांसोबत आपण चर्चा केली. त्यांच्या म्हणण्यानुसार महिलांना जो स्वतंत्र दिला आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांवरती विचारधारेचे चालणारे व्यक्ती जे आहे ते खरंच त्यांनी आज दाखवून दिलंय की त्यांनी त्या पद्धतीने स्त्री पुरुष समानतेचा धडा या ठिकाणी दिलेला आहे. ज्यांच्यासोबत हे कार्य करतात त्यांच्यासोबत सुद्धा आपण बोलूया की गौरवजी आडणे सर जे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये कार्यरत आहेत आणि तेच कार्य ह्या सुद्धा करतात, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया की यांच्या कार्याबद्दल. हॅलो, हां आळणे सर नमस्कार.
हा. नमस्कार सर, बोलूया.
आम्ही सक्षम भारत टीव्हीमधून बोलतो आहे. आज आमचं सक्षम भारतीय या शोमध्ये लताताई ढोक आहेत आमच्यासोबत. त्या आम्हाला सांगत आहेत की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये ते कार्य करतात आणि प्रामुख्याने तुमच्या नेतृत्वामध्ये जे कार्य करत आहेत तर त्यांच्याबद्दल, त्या कार्याबद्दल आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की तुमच्यासोबत कार्य करताना त्यांचे काय कार्य आहेत म्हणजे आणि कसे कार्य करतात ते.
बरोबर बरोबर. सर्वप्रथम मी तुमच्या सक्षम महाराष्ट्र चॅनलचं मनापासून धन्यवाद मानतो की आपण चांगल्या व्यक्तीच्या कार्याचा एक प्रकारचा तुम्ही प्रोत्साहनपर इंटरव्ह्यू घेत आहात. धन्यवाद आपलं. विशेष मला त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे त्या सामाजिक क्षेत्रामध्ये कोणतंही काम असो, अंधश्रद्धा निर्मूलनाचं असो की व्यसनमुक्तीवरचं असो, त्या हिरिरीनं काम करतात. त्या दक्षिण नागपूर शाखेच्या उपाध्यक्ष आहेत.
त्या एवढंच नाही तर त्या काय करतात, आर्थिक सहकार्य पण करतात.
हो.
त्यांनी मागच्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला आर्थिक देणगी दिली.
अच्छा.
त्यामध्ये आता पुस्तक लावणं असो किंवा बाहेर गावी पण जायला त्यांना एक प्रकारचं काम करतात ते बाहेर गावी.
हां हां.
आणि असं नाही, मिळेल त्या साधनानं, कधी टू व्हीलर असेल तर कधी त्यामध्ये मागे राहत नाहीत किंवा शंका कुशंका अशा न घेता मिळेल त्या साधनानं तिथे जाऊन ते सामाजिक काम करतात. एवढं त्यांच्याबद्दल सांगता येईल मला.
अच्छा सर, हे कार्य करताना समजा बाहेरगावी पण तुम्हाला कार्यासाठी जावं लागतोय, कधी असा प्रसंग आला की त्यांच्या परिवारामधून कोणी तुम्हाला काही बोलले या काही असं अडथळा निर्माण झाल्यासारखं कधी प्रसंग आला काय असा?
नाही नाही, उलट त्यांच्या परिवारातील मुलगा आहे तर तो आमच्या कार्यक्रमापर्यंत आणून सोडतो आणि आईला आमच्या स्वाधीन केल्यानंतर त्या दिवसभर आमच्या सोबत राहतात आणि दिवसभर आटोपल्यानंतर त्या घरी जातात.
अरे वा.
तरी पण त्यांच्या परिवाराकडून त्यांना प्रोत्साहनच आहे असं यावरून दिसून येते. असा काही अडथळा नाही.
चला सर, धन्यवाद, आपण त्यांच्या कार्याबद्दल आम्हाला माहिती दिली. फोन इन कार्यक्रमामध्ये आपण परत बोलूया यांच्या भाऊ जे आहेत त्यांच्याशी की खरंच समाजकार्य करताना हे नातेसंबंध जे आहेत हे आत्ताही त्यांनी त्याच पद्धतीने टिकवून ठेवलेलं आहे की कुठं ना कुठं समाजकार्य आणि नातेसंबंध याच्यामध्ये काहीतरी दुरावा निर्माण झाला आहे की काय, याबद्दल आपण माहिती घेऊया लगेच. नमस्कार सर, मी सक्षम भारत टीव्हीमधून श्रीकांत बोलतो आहे. आज सक्षम भारत टीव्हीमध्ये सक्षम भारतीय या शोमध्ये आम्ही तुमच्या ताई लताताई ढोक यांची आम्ही मुलाखत घेत आहोत. तर त्याविषयी तुम्हाला काही प्रश्न विचारायचं होतं.
हो.
मला हे विचारायचं होतं की जसं लताताई, एक तुमचा परिवार जो आहे हा सामाजिक कार्यामधून आलेला परिवार आहे, तर आणि ह्या पण आता सामाजिक कार्य परत राजकीय कार्यामध्ये सुद्धा जुडले आहेत आणि कार्य करत आहेत, अंधश्रद्धा निर्मूलनमध्ये सुद्धा कार्य करत आहेत. तर तुम्हाला काय वाटते की समाजकार्य जो यांचा आहे हा लग्ना अगोदरही चांगला होता की लग्नानंतर ते समाजकार्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत?
नाही, तर लग्ना अगोदर आमच्या वडिलांचा म्हणजे मुळात राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यात त्यांचा सहभाग होता
हां
आणि त्याच्यामुळे कुटुंबामध्ये त्यांचा वारसा चालत होता येणे केल्याप्रमाणे.
हां हां हां.
त्यामुळे तिच्यामध्ये ते गुण आले आहेत.
हं.
त्याच्यामुळे तिच्यामध्ये ती मुळातच ती म्हणजे भावना तयार झाली का आपण सामाजिक काम करावं बा किंवा अंधश्रद्धामध्ये काम करावं, असे ऑटोमॅटिक झालेलं आहे. कारण ते वडिलांचे गुण तिच्यामध्ये आलेले आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे तिला म्हणजे लग्नाच्या अगोदर ती नाटकामध्ये एक गाणे म्हणे किंवा म्हणजे वडिलांना तो पण छंद होता, आवड होती.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे ते गुण तिच्यामध्ये आलेली आहेत. सामाजिक जाणीवाची आहे, राजकीय आहे किंवा धार्मिक आहे.
हो का? बरं. अच्छा, हां. आता काय वाटतं तुम्हाला की जसं समाजकार्य करताना जसं तुम्ही नातेसंबंध आणि समाजकार्य हे दोन्ही सोबत बरोबर घेऊन चालत आहेत की कुठे ना कुठे नातेसंबंधांना दुरावा निर्माण झाला की काय?
नाही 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 नाही. दोन्ही काम म्हणजे समतोल आहे, असं काही नाही.
अच्छा. हां.
आता पूर्ण वेळ सामाजिक कार्य जरी नसली पण कौटुंबिक जबाबदारी सांभाळते आणि राजकीय, सामाजिक, धार्मिक या सगळ्या गोष्टीचा म्हणजे समतोल समोर काम कार्य करते आहेत.
हां, हां. ओके, चला ठीक आहे, धन्यवाद सर.
नातेसंबंध.
फोन इन जो कार्यक्रम आपला होता त्या माध्यमातून आपण सर्वप्रथम त्यांच्या मिस्टरांचे मत ऐकून घेतले, त्यानंतर ज्यांच्यासोबत ते कार्य करतात त्यांचे आणि आता त्यांचे भाऊ जे आहेत त्यांचेसुद्धा मत आपण ऐकून घेतले. मत ऐकल्यानंतर असं वाटतो आहे की ज्या महिला काहीतरी करू इच्छितात आणि त्यांना त्यांचे घरचे जे कोणी व्यक्ती आहेत जे सपोर्ट करत नाही, काहीतरी वेगळे विचार मनामध्ये ठेवून या डोक्यामध्ये ठेवून त्यांना कार्य करण्यास बंदिस्त करतात, कार्य करू देत नाही, त्यांना तरी हा कार्यक्रम पाहिल्यानंतर जर एकाही व्यक्तीने जर आपल्या घरातल्या महिलेला कार्यासाठी स्वतंत्र जर केलं तर खरंच आमचा हा जो शो आहे सक्षम भारतीय हा कुठेतरी लयाला लागेल. लताताई, शेवटचा टप्पा म्हणून आम्हाला एक विचारायचं आहे की खरंच जे व्यक्ती, एक महिला आता लग्नाच्या अगोदर असो की लग्नाच्या नंतर असो, लग्ना अगोदरची ही मुलीची परिस्थिती जर बघितली तर तोच चित्र दिसतात की तिला घराबाहेर एज्युकेशन, शिक्षण, नोकरीसाठी या हे होतो आहे. पण नोकरी जर करतो म्हटलं तर मग घरच्यांना असं वाटतं की काय करायचं, लग्न कर, त्यानंतर तुझं नवरा मग काय करू देते तर मग करू देऊ. पण हे असे विचार येतात. तर अशा विचारांना आणि लग्नानंतर ज्या घरी मुलगी सून म्हणून जाते आणि तिच्यामध्ये खरंच काहीतरी करण्याची इच्छा असते, पण घरच्यांचे विचार जे आहेत हे कुठं ना कुठं वेगळे असल्या कारणास्तव ती करू शकत नाही. तर अशा लोकांसाठी आणि अशा विचारामध्ये बंदिस्त असणाऱ्या त्या महिलांसाठी तुम्ही काय सांगाल?
चांगला विषय आहे आणि ह्या विषयाच्या महिला माझ्यापर्यंत येतात बरेचदा की तुम्ही काम कसे केले बा, तुमचं घरच्याचं सपोर्ट होतं का? तर मी ती काळाची गरज आहे की महिलांनी समोर यावं. नुसतं कौटुंबिक मध्येच मुलं आणि मूल आणि चूल, नाहीतर मग तुम्ही तेवढी क्षमता ठेवा की त्यांना समजावून द्या की मी का करते. आणि एक म्हणजे विशेष सांगायचं आहे महिलांनी की कुठल्याही कार्यक्षेत्रात असेल महिला ती, पण एक तिने प्रामाणिकपणा जोपासावा. कुठल्याही कार्यात असो, तिनं ती महिला जर प्रामाणिक असेल ना आपल्या प्रत्येक कार्यात म्हणा, सामाजिक, राजकीय, धार्मिक, तर ते प्रामाणिकपणामध्ये कुठंच आड येत नाही आहे ना. ती प्रामाणिक म्हणजे पणा आपल्याला स्वतःला माहित असते की मी किती प्रामाणिक आहे, तर मग ते ऑटोमॅटिकच आपल्या म्हणजे मित्र परिवार आहे किंवा आपलं कौटुंबिक लोक आहे त्यांच्यापर्यंत ती जाणीव होते. पण असेही काही लोक आहेत की ते समजून नाही घेत. तर हतबल न होता महिलांना मला एकच सांगायचं आहे आणि त्या महिलांच्या घरातील म्हणजे जे वरिष्ठ आहेत लोक त्यांना मला एक आवर्जून सांगायचं आहे की तुम्ही आपल्या सुनेतले गुण ओळखा, मुलीतले गुण ओळखा की मुलगी काय करू शकते. तर तुमचं ऑब्झर्वेशन ठेवा ना, इतर गोष्टीवर ऑब्झर्वेशन ठेवता, भाजी अशी नाही झाली, हे झाडलं नाही तू, हे काम चांगलं नाही, तू साडी नीट नाही घातली, तू आज जीन्स घालत आहे. तर ह्या फालतू गोष्टीकडे लक्ष देण्यापेक्षा की हिच्यात काय कार्यक्षमता आहे बा याच्याकडे घरच्यांनी वरिष्ठांनी लक्ष द्यायची पहिले नंबर 1. तर ते लक्षात जर आलं नाही तर ऑटोमॅटिकच त्या महिलेला फ्रीडम मिळू शकते. आणि तिची भीती नष्ट करायला पाहिजे घरच्यांनी, मनातील भीती. तर ती भीती जर नष्ट झाली ना तर महिला कशा अशा खुलून उमलतात आणि मग ते आपले जे प्रेझेंट देतात आपल्या घरच्यांना की मी हे करू शकतो, मला तुमचं पाठबळ हवा. बरं, नुसतं शब्दाचं पाठबळ नाही, त्याच्यात आर्थिकता आली, त्याच्यात वेळ आला. तर मग काही काही महिला इतक्या उच्च पदावर गेलेल्या आहेत तर त्यांना पण घरचं सांभाळूनच करावं लागलं. तर मला यावेळेस इतका चांगला विषय आहे तुमचा हा, मला प्रश्न केलेला, तर मला अतिशय आवडला हा प्रश्न. तर मी एवढं सांगेन काही महिलांना, तुम्ही कार्य करा जरूर, कुठल्याही क्षेत्रात करा, पण तुमचं प्रामाणिकपणा जोपासा, वाहून नका जाऊ कुठल्या तरी प्रवाहात. मग ते काय होतं की आपलं प्रामाणिकपणा ढासळू नाही द्यायचं. प्रवाहात वाहून गेल्याने काय होते की पुन्हा लोकांना मग बळ येतो बोलण्याचं, तर ते विसरू नका. आणि आपल्या पाठीमागे मुलं आहे, बाळ आहे, सासू सासरे आहे, यांना विसरून काम चालता येणार नाही, का त्यांनाही ते पण तेवढेच आपले महत्वाचा भाग आहे आणि समाजही महत्वाचा भाग आहे. ह्या दोन्ही समतोल राखता आलं पाहिजे तर ती महिला अनेक कार्यक्षेत्रात काम करू शकते, एवढं मी आता यावेळेस सांगू शकते. आणि पुन्हा एकदा सांगते की वरिष्ठांनी आपल्या म्हणजे ज्या काही गृहिणी आहेत घरात, आजकाल बरेच उद्योगधंदे घरून करतात तरी पण काही पुरुषांचे पाठबळ मिळत नाही. तर मला पुरुष वर्गाने एवढं सांगायचं आहे की आपली पत्नी आपण नाही ओळखू तर जग ओळखेल का तिला? आपण ओळखायचं आधी की माझी पत्नी कशी आहे, माझी पत्नी माझ्या घरासाठी एवढा व्यवसाय करत आहे, तर थोडा वेळही जरी नसला पण नुसतं एक शब्दाचं पाठबळ असायला पाहिजे तिच्या पाठीशी. ती महिला कधीच मागे राहू शकत नाही, ती धावेल म्हणजे धावेलच. तर म्हणून आवर्जून मी ही विनंती आहे सर्वांना की महिलांना सक्षम बनवायचं असेल तर कुठेतरी पुरुषांनी सुद्धा तिला मार्गदर्शन करा आणि तिच्या पाठीशी उभं राहावा, की जसे करून माझा भाऊ, माझे मिस्टर आणि माझे मुलं सुद्धा आहेत आणि येणाऱ्या काळात माझे नातू सुद्धा राहतील माझे मार्गदर्शन. आणि माझे मार्गदर्शन घरातूनच होते आणि आता खऱ्या मार्गदर्शन माझ्या सावित्रीबाई फुले आहेत, माझे आदर्श आहेत त्या, आणि त्यांच्याच आम्ही वाटचालीवर चालत असतो आणि त्यांचे विचार घेऊन आम्ही समाजापर्यंत पोहोचवत असतो. आणि व्यसनमुक्ती आणि अंधश्रद्धा समिती अशी समिती आहे आमची की आता अनेक वेळेस खूप व्यसनाधीन झालेले आहेत मुलं, तर आम्हाला असं वाटते की आई वडिलांपर्यंत आधी माहिती नाही मिळत, दुसऱ्यांना माहिती मिळतं.
बरोबर.
तर कधी कधी आई वडिलांना सांगतो तर ते खरं घेत नाही, तर तो वाईट वाटतो आम्हाला, समजून नाही घेत कधी कधी. तर आताचं सक्षम नागरिक बनायला पाहिजे, देशाला त्याची गरज आहे, तर म्हणून तो निर्व्यसनी असायला हवा, एवढं माझं मत आहे.
आजच्या या पूर्ण कार्यक्रमामध्ये एक प्रामुख्याने गोष्ट लक्षात आली की ताईने म्हणल्याप्रमाणे की कार्यामध्ये प्रामाणिकता, त्यानंतर एखादी कार्य जर आपण करत आहोत तर जो पूर्वानुरूप कार्य जो करत आलेलो आहोत त्या कार्याकडे दुर्लक्ष न करता, नातेसंबंधांना कुठे ना कुठं दूर न करता, जे कार्य एक सगळ्या एका दायऱ्यामध्ये राहून आणि सगळ्यांची जोपासना करून जर करत आहोत आणि प्रामाणिकपणाने जर करत आहोत तर खरंच ते कार्य लयाला येतो आहे. त्याचे चित्र आपण इथं पाहत आहोत. सोबतच एक सावित्रीमाईचा आदर्श महिलांनी घेण्यासारखा आहे की एक अँगल जर आपण विचार केला की बाबासाहेबाला घडवण्यामध्ये रमाईचं खूप मोठा वाटा आहे. तिने बाहेर तर नाही पण घरामध्ये जे हाल अपेष्टा आणि सगळ्या गोष्टी सहन करून बाबासाहेबाला जो फ्रीडम दिला, भलेही बाबासाहेब परिवाराच्या मानसिक बर्डनामध्ये असतील पण त्यांना एक विश्वास होता की रमा आहे, ती बघून घेईल, आणि त्यामुळेच ते या देशाचे घटनाकार आणि विश्वविख्यात बनले. त्याच पद्धतीने सावित्रीमाई महात्मा फुलेंच्या खांद्याला खांदा लावून समाजकार्यामध्ये गेली. महात्मा फुलेंच्या प्रेरणेमुळे आणि महात्मा फुलेंनी जी प्रेरणा दिली आणि वाटचाल तिला दिली ते कुठं त्यांनी महात्मा फुलेनंतरही थांबू नाही दिली, तर निरंतर सुरूच ठेवली. ती आहे प्रामाणिकता. तर आपल्या कार्यामध्ये प्रामाणिकता आणि जो आपला सामाजिक दृष्टिकोन आहे, जसं त्यांनी सांगितलं की त्यांचे कामं घरगुती कामामध्ये चुका न काढता त्यांना त्यांच्या व्यवहारातील चुका जर असतील तर त्या काढा आणि व्यवहारिक दृष्टिकोनातून सक्षम बनवा, तरच आपण सुद्धा या सक्षम भारतीय बनू शकतात. आमचा हा जो सक्षम भारतीय शो आहे हा अशा प्रत्येक सक्षम भारतीयांसाठी आहे की ज्यांनी ताईसारखं एक घडामोड खडतर रस्त्यामधून सक्षम बनल्या. जर आपण सक्षम भारतीय आहात या मग आपल्या परिसरामध्ये जर कोणी असा सक्षम भारतीय जर आहे तर आम्हाला कळवा. आम्ही त्यांची सक्षम भारतीय बनण्याची जे खडतर प्रयत्न आणि जो उतार चढाव जो त्यांनी पाहिलेला आहे जीवनाचा, तो आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवू. या शोचा एकच माध्यम आहे की वैचारिक पातळी ही उंचाव व्हावी व दृष्टिकोन जो आहे हा नकारात्मक नाही तर सकारात्मक व्हावा. त्यासाठी बरेचदा उदाहरणे द्यावे लागतात. आता हा एक उदाहरण आहे की असं होतोय, झालेलं आहे आणि तुम्ही जर तुमचा दृष्टिकोन जर बदललात तर नक्कीच तुमच्या घरी पण एक चांगलं अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होऊ शकतो आहे आणि तुम्ही सुद्धा बनू शकताय सक्षम भारतीय.
नेहमी सक्षम भारत TV यावरती चॅनलचे शो, सगळे न्यूज आणि सगळे शो बघण्याकरता चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या परिसरामध्ये सक्षम भारतीय असतील तर आम्हाला लगेच कळवा. धन्यवाद.